जॉकी, जॉकी आला. जॉकी, चंद्रा, काळू और गोल्डी या लवकर इकडे सगळे. जॉकी आहे बस. गोल्डी सगळ्याला हाकलून देतो. गोल्डी आहे, जॉकी आहे, जॉकी, जॉकी ये, जॉकी ये, ये बाळा ये, जॉकी ये. गोल्डीचं ऐकू नको तू, ये जॉकी, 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 काळू ये, ये काळ्या, जॉकी, हा ये, चल जॉकी ये. हा बसा बसा बसा, जॉकी आला बस. आता जोरदार लढाई, भुंका भुंकी, चावा चावी, आ चालू झाली आता. अरे संपली पण वाटतं. मारा मारा करा दोघं लवकर. काळ्या, चंद्रा कुठे? चंद्रा, <laughs> जॉकी. गोल्डीला लय त्रास होतो जॉकीला बोलावल्यावर. बिलकुल त्याचा लाड नाही करायचा, फक्त गोल्डीचा लाड करायचा आहे. जॉकी, जॉकी, अरे जॉकी ये बाळा ये. काळू, जॉकी, Goldi, जॉकी, जॉकी. काळ्या झोपला पण लगेच थकला. ये चल जॉकी, ये जॉकी, ये जॉकी, ये ये बाळा ये, ये चल ये. चंद्रा पण थांबली तिकडं. गोल्डी ये चल, मी चाललो, चल बस गाडीवर, गाडीवर बस, चल चल गाडीवर बस गोल्डी, चल गाडीवर बस, हा बस.
नाही, जाताना सावकाश जायचं, मला फोन करायचा, माग माग चालायचं, माग माग गाडीपर्यंत माझ्या.
काळू. Goldi,
ते म्हणते मला का म्हणणार.
जॉकी चलिए, जॉकी ये, जॉकी जॉकी चला ये, चल ये ये चल जॉ. गोल्डी तू गाडीवर बस, जा जा गोल्डी गाडीवर बस, चल मी चाललो मग, चल गोल्डी गाडीवर बस, चल. तू ये जॉकी, चल जॉकी ये तू. गोल्डी गाडीवर बसला. अ जॉकी जॉकी गोल्डी, ए काळू, काळ्या काळ्या, ए, काळू काळू, ए का काळ्या, ए नारसिया. गोल्डी काळ्याला उठव, उठव त्याला. गोल्डी काळूला धर, चल धर लवकर काळ्याला, काळ्याला उठव, चल उठव काळ्याला, हा उठव गोल्डी, काळ्याला उठव, उठव लवकर, तू झोपला विनाकारण, उठव. काळ्या, जॉकी, चलो बाय बाय जॉकी.